नमस्कार मित्रांनो, मी हर्षद तुमचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वन डे ट्रिप आपली संपलेली आहे आणि आपल्याला पुन्हा मुंबईला परत जायचं आहे. तर मी आणि माझा टॉम, हे बघा माझा टॉम, आम्ही दोघं पण रेडी झालो आहे पुन्हा मुंबईला जायला. तर मी ॲक्च्युली कोचुवेली एक्सप्रेसचं रिझर्वेशन केलं आहे, पण गोष्ट अशी झाली आहे की ही ट्रेन 4:45ला चिपळूणला येते. मी खेडवरून माझ्या पप्पांनी मला सोडलं बाईकने इथे, पण ही ट्रेन येते I guess 4:45चं टायमिंग होतं हिचं आणि ही ट्रेन आज आहे ऑलमोस्ट 6.5 hours late. तर मी थोडासा लेटच निघालो घरातून त्यामुळे आणि ऑलमोस्ट 8च्या आसपास मी इथे पोचलो आहे आणि अजून पण 3 तास लेट दाखवते ट्रेन, म्हणजे ही 11 ते 11:30च्या आसपास चिपळूण स्टेशनला येईल. तर इथे भेटलेत आपल्याला आपले फ्रेंड्स, ह्यांना खूप भूक लागले, तर आपण ह्यांना आता बिस्किट खायला देऊया. तर तिकडे काही अजून डॉग्स आहेत, त्यांना पण I guess भूक लागले, त्या लोकांना आवाज देतात. तर हे बघा किती लगेच आपले फ्रेंड्स झाले हे लोक. तर माझा एकच छोटासा मेसेज आहे तुम्हाला, तुम्ही जिकडे पण असाल, तुम्हाला कुठेही डॉग्स वगैरे भेटले तर तुम्ही नक्कीच काहीतरी खायला तुम्ही त्यांना तर नक्कीच देऊ शकता. तर तुम्ही नक्कीच काहीतरी ॲटलिस्ट बिस्किट वगैरे तरी नक्कीच त्यांना खायला द्या, कारण दिवसभर आता गरमीचे दिवस चालू आहेत, तर त्यांना पण खूप भूक लागते. आणि तुम्ही पण तुमच्या जवळपास पाणी असेल तर त्यांना तुम्ही पाणी पण प्यायला ठेवू शकता, कारण आपली हालत खूप एवढी बेकार होते ह्या हीटमध्ये, तर ह्या लोकांची हालत काय होत असेल. तर तुम्ही नक्की ह्या लोकांना काहीतरी खायला देत जा. आत्ता वाजलेत 11 आणि गाडी अजून 1 तास उशिरा सांगतात, म्हणजे 12च्या आसपास जवळजवळ गाडी येईल. मला इथे येऊन ऑलमोस्ट झाले आहेत 3 तास आणि अजून थोडं वेट करायला लागेल असं वाटतंय. वाजले 12:10 आणि आत्ता आपली ट्रेन आलेली आहे. मी 8 वाजता आलो होतो आणि आता जवळजवळ 12 वाजून गेलेत आणि ट्रेन जवळजवळ 7.5 तास लेट आहे. आणि आपले एक्सप्रेस म्हणता नाही येणार, ही बैलगाडीच आहे.
खूपच डिले केला हिने आज यायला आणि आत्ता चिपळूणला पोचली आहे. फटाफट कोचमध्ये माझ्या चढून घेतो आणि मग नंतर पुढे भेटूया. आणि ट्रेन आता चिपळूणवरून पुढे निघाली आहे. बघूया आता आपल्याला ठाण्याला जायला किती वाजता आहेत तर, कारण मी तर आता जाऊन डायरेक्ट झोपणार आहे, कारण खूप लेट पण झालं आहे आणि सकाळी ऑफिस पण आहे. चला, ट्रेनमध्ये फायनली आपण तर आलो आहे आणि ऑलमोस्ट 7.5 आवर्सचा डिले आहे. आणि मी इथे चिपळूणला येऊन जवळजवळ 4 तास झाले आहेत आणि आता ट्रेन आपली फायनली निघाले चिपळूणवरून. आता बघूया आपल्याला किती वेळ लागतो आहे ठाण्यात पोचायला. तर आणि आता झोप तर आली मला खूप, कारण खूप उशीर झाला आहे आणि माझं सकाळी ऑफिस पण आहे. तर बघूया आता किती वाजता आपण ठाण्यात पोचतो आहे.
सगळे लोक ॲक्च्युली झोपलेत, तर आपण पण त्यांना डिस्टर्ब नको करूया आणि झोपून जाऊया.
4.5 तासाची आपली जर्नी संपली आहे आता आणि आपण ठाण्याला पोचलो आहे. आणि आता इथून डायरेक्ट मी घरी जाणार आहे. तर रिक्षा पकडून मी उतरलो आहे माझ्या घराच्या इथे आणि आता मी जातो आहे घरी. 2-3 तासच आहेत, मस्त जाऊन झोपतो आणि नंतर ऑफिसला पण जायचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच सांगू शकता कमेंट्समध्ये. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हाच असा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर नक्कीच येईन. तोपर्यंत बाय बाय.